अमरावती येथून जवळच असलेल्या बोरनदी प्रकल्पाकरिता मोठ्या प्रमाणात जमिनीचे अधिग्रहण सरकारच्या वतीने करण्यात आले होते. मात्र या संपूर्ण शेतकऱ्यांना अत्यल्प दराने शेतीचा मोबदला मिळाला असून तो मोबदला तोकडा असल्याने आज विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती अमरावतीच्या वतीने बोरनदी प्रकल्पासमोर शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केलं. सांकेतिक सत्याग्रह करून न्यायाची मागणी केली. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी सांकेतिक आंदोलन केले होते. या आंदोलनात शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकरी सहभागी झाले होते. आम्हाला न्याय द्यावा व आमच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी या प्रसंगी शेतकरी बांधवांनी केली. तर सरळ खरेदी करून देणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना एक धोरण एक न्याय या तत्वाने दोन हजार तेरा मध्ये दर निश्चित करून फरकाची रक्कम सानुग्रह अनुदान म्हणून मंजूर करून वाटप करावे. तर Maharashtra शासन प्रकल्पग्रस्त पुनर्वसन कायदा एकोणीसशे नव्याण्णव रद्द झाल्याने सर्व निर्माणाधीन प्रकल्पास नवीन भूसंपादन पुनर्वसन व पुनर्स्थापना अधिनियम दोन हजार तेराचा कायदा लागू करून त्याप्रमाणे सर्व देय लाभ व पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती विदर्भ प्रदेश यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी गोवर्धन थोरात, राजकुमार कडू, अतुल महल्ले, विनोद पंडित, शंकर पंडित, करण ठोके, मनकर्णा पंडित, उत्तम ढोके, प्रवीण ढोके, रामदास ढोकेसह शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते.
प्रकल्प आहे. अमरावती शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर हे एक प्रकारचं बोरनदी हा प्रकल्प आहे. आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी एवढ्या कमी रेटमध्ये गेलेल्या आहे, कोणाला सव्वा लाख रुपये, कोणाला चाळीस लाख रुपये. आणि नंतर येणाऱ्या काही काळामध्ये एवढे पैसे की मिळाले काही जणाला, त्या कास्तकाराला आम्ही प्रकल्पग्रस्त एकदम कमी रेटमध्ये आम्हाला पैसे भेटलेले आहे. अमरावती शहराला लागून जे धरण आहे, अमरावती शेजारच्या ज्या जमिनीचे भाव जे आहे आज जे आहे दोन कोटी तीन कोटी रुपये असे एक प्रकारचे भाव आहे. तर आम्हाला एक एकच असं मनाचा विषय आहे शासनाला आहे की सरळ खरेदीचा जो मुद्दा आहे, तर सरळ खरेदीचे ज्या मुद्द्यानं जे खरेदी झालेले आहे त्यांना जास्तीत जास्त भाव मिळण्यात यावं ही विनंती आहे. विशेष म्हणजे अमरावती जिल्ह्याच्या ज्या पालकमंत्री आहे त्यांनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष दिलं पाहिजे. दुसरा असा विषय आहे की ज्या खात्याचे जे मंत्री आहे, राज्यमंत्री, त्यांनी पण ह्या प्रकरणामध्ये लक्ष दिलं पाहिजे. सर्वांना हे माहीत आहे की हे काय झालं, कसं घडलं, काय घडलं. फक्त एकच विनंती आहे, अमरावती जिल्ह्यातले जे आमदार आहे ना, मुंबईला जे चालू आहे जे अधिवेशन, आमदारांना सर्वजणांना प्रश्न तिथं केला पाहिजे की बा आमच्या कमी रेटमध्ये आमच्या जमिनी तिथं केलेल्या आहे.
दोन हजार दहामध्ये तो भावाची किंमत आता दोन हजार तेरामध्ये यानं अनु गुणांक करू वापरून अठरा लाख सतरा लाख रुपये देण्यात केली, म्हणजे देगाव आणि नांदगाव पेठला. आणि आमची देगावची किंमत दिली त्यांनी फक्त आम्हाला दोन लाख शहात्तर हजार आमची बरोबर किंमत, सरळ खरेदीने आमच्या खरेद्या करण्यात आल्या. तर त्या वळगून आम्हाला जो आजचा भाव आहे शासनाने दिलेला बाकी लोकांना तो भाव आम्हाला देण्यात यावा, त्यासाठी आम्ही या संघर्ष समितीच्या विषयाने आम्ही हा आज आदर्श संभ संकेत समज साजरा करीत.
Vidarbha news bureau, Amravati.